नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 25 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये जबरदस्त बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो राजुरा बाजार. आवक आलेली होती 22 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6870 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7185 रुपये, जवळपास 150 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, 700 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7190 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, 483 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6950, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7150 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6600, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवक आलेली होती लाल तुरीची 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6550, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6775. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर, 13 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5851 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी, जिल्हा आहे अमरावती, 111 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. या ठिकाणी जबरदस्त बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7195 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 6370 रुपये. आवक आलेली होती 360 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती मठ्ठा, 9 क्विंटल आवक तुरीची, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण दर होते 5000 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6601 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर शिऊर, आवक आलेली होती मित्रांनो फक्त 5 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 3800, सर्वसाधारण दर 6510 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6675 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती 26 क्विंटल लाल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900 रुपये. त्यानंतर कुर्डवाडी मोठ निंब, आवक आलेली पांढऱ्या तुरीची 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4500, तर जास्तीत जास्त बाजारभाव 5000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी. तूर पांढरी 10 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7001 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो 7063 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 7125 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, कमीत कमी दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी, 20 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6350, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6705 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक आली होती 65 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेलू, 46 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6535 रुपये, सर्वसाधारण दर 6641, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळकोट, 228 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर निघालेले आहे 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6005 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6211 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, आवक आलेली होती 300 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 6758 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 7421 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी, 33 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल जबरदस्त दरवाढ बघायला मिळाली असून जवळपास 200 ते 250 रुपये प्रति क्विंटल मागे दर वाढलेले आहे. काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 7000चा टप्पाही गाठताना आपल्याला काल बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.